गुंडी काढायची ती थांबले. हं जा येत टी शर्ट नाही तुझी नवा आता येऊ लगे. तात्या भाऊ लाईक केलं तीन नंबर, धन्यवाद. अँड आपल्याला काढून घे, कोणाला देऊ नको ते कपडे आता. धन्यवाद दादा. कालपासून ती मुलगी येत होती, मला कपडे द्या कपडे द्या. बघते तिचे आखूड होईल, घागरी द्यायला तयार नाही. पण दुकानातला एक ड्रेस होता. तात्या भाऊ जेवण झालं का तुमचं? एकदम बेस्ट. आ भक्ती हे पोरीला दर्शक जेवण दे बरं बाई. ते दरवाजा लोट आजी म्हण मला दर्शक भाकर द्या. हा. भक्ती ते पोरीला भाजी पोळी दे दर्शक.
दे तू.
तू दे ना आता, जेवू राहिली तर.
तिरली पाहिजे आता.
काय नाही ना ते मी ते करेन ते करेन दादा.
देऊ नको बाई, देऊ नको माय.
मागे काय म्हणलं बाई ते ठेवून दे मी बांधून बघितलं.
तिला पाहिजे नाही आता, ते इथला द्याला घालून तिला जाऊ दे.
कोणता कोणता कोणता?
लाईक केलं, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ रामकृष्ण ताई साहेब, बाय बाय, काळजी घ्या ताई साहेब. हे पा किती छान लेकर, पण नाही जमत लोकांकडून. सकाळचं जेवण नाही केलं का? नाही.
खिचडी.